नमस्कार, Namaste Phaltan यूट्यूब चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. महाराष्ट्र राज्याच्या विधानसभेच्या निवडणुकाची रणधुमाळी आता जोरात सुरू झालेली आहे. फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघातही आता मोर्चे बांधणीला गती येऊ लागलेली आहे. फलटण तालुक्यातील जनतेच्या मनात आता नेमकं चाललंय काय, आगामी काळामध्ये कोणाला आमदार करायचं, सध्याच्या आमदारांच्या बद्दल समाधानी आहात का, हे पाहण्यासाठी आज आपण आलो आहोत. जे फलटण कोरेगावचे विद्यमान आमदार आहेत दीपक चव्हाण यांच्या गावाशेजारचे गाव असलेले काळज या गावामध्ये आपण आलो आहोत. इथल्या लोकांबरोबर आपण चर्चा करणार आहोत, नेमकं लोकांना इथल्या लोकांच्या मनात चाललंय काय हे आपण. हे विधानसभा लागली आहे निवडणूक, आता काय वार कोणाचं आहे?
वारा काय सांगायचं?
कशामुळं?
काय सांग, लोकमत आहे.
लोकमत पण काय विद्यमान आमदार दीपक चव्हाण तुमच्या शेजारच्या गावचं, इकडे तुमच्या गावात आलं का नाही?
आले.
5 वर्षात, 15 वर्षात मागच्या काय विकास कामं केली का?
आले. केले.
काय कामं केली?
ठराविक कामं बघून झाले त्यांच्या कुठे.
काय काय कामं झाली?
सध्या रस्त्याची किरकोळ, गाव रस्त्याचे किरकोळ कामं केले त्यांनी.
होय. आता रणजितदादांनी काय कामं केली का नाही इकडं?
त्यांनी बी केले.
काय कामं केली त्यांनी?
त्यांनी रस्ते पण केले काही ठराविक गावात रस्ते जाणार.
काय वार कोणाचं आहे सध्या इकडं?
सांगू शकत नाही मी.
म्हणजे काटाव आहे आता.
बर.
वार कोणाचं आहे काय?
काय आता तसं नाही, आम्हाला काय सांगताय, आम्ही रानात शेतकरी माणसं आहेत.
असं नाही, शेतकरी असला म्हणून काय झालं? आमदार कोण आहेत ते तर माहित आहेत का आपल्या फलटणचं?
आहे की.
कोण आहेत आमदार?
ते, तडगावचं बघा ते.
तरडगावचं आपल्या शेजारचं तुमच्या शिवच्या कोण आहेत?
दीपक चव्हाण.
दीपक चव्हाण. आलतं का आपल्या गावाकडे इकडं?
येतात गावात.
कवा तरी येत. काम मग काय केली का नाही इकडे काय?
केले की काही.
कुणी कामं लय केली हो? रणजितदादांनी लय कामं केली का रामराजांनी लय कामं केली?
मला काय तसं काही खबर का, मला काही माहिती नाही.
म्हणजे तुम्हाला माहितच नाही?
इतकं नाही.
आपलं शेती.
शेती बघा.
शेतीत काय करताय?
गावात लांब आहेत राहायला.
शेती दोन चार जरशे द्या शेती दारी दुरून एवढंच काय.
ऊस बीस लावता का नाही?
ऊस नाही आता, आमच्याकडे पाणी नव्हतं गेलं तर कसं ऊस आहे तेव्हा?
आणि ते रणजितदादाने आणले ना इकडे निरा देवधरचं?
अजून काम चाललंय ती.
काम चाललंय का?
हो.
पाणी येणार आहे म्हणजे?
येणार आहे.
आणि दुधाचा धंदा करता, दुधाला दर आहे का?
आहे आता 28, 29 आहे.
29 आहे. आता आमदार कोण हो वाटते आता?
काय आता आपण ते काय सांगायचं?
आपण आपलं काय सांगायचं नाही.
हो, ठीक आहे, आपण काय सांगायचं?
कोण होईल ते होईल.
हो, ठीक आहे, काय सांगतो ते.
फक्त आपल्या इकडे कामं झाली पाहिजे.
झालं, तिथं काय बघायचं.
शरद पवाराचं जास्त वारं म्हणा.
शरद पवाराचं कशामुळं?
म्हातारं लय हुशार आहे.
म्हातारा लय हुशार आहे. काय केलं म्हातारे मग?
काय अजून झालं नाही, पण करील काय पण पुढं.
आता 60 वर्षात झालं नाही काय?
झालं.
पण इथनं पुढं अजून कवा करेल?
शेवटचा पेपर आला.
शेवटच्या टेपला करेल. काय काम तुमच्या गावात झाली नाही काय?
काय
हा, नाही झाली कामं अजिबात?
किरकोळ कामं होती, सडकची होती.
सडकचेच झाले. दुसरी काय कामं, विकास कामं नाही ना? आमदार कोण आहे ते तर माहिती आहे का तुम्हाला?
काय सावंत.
तुमच्या बांधाजवळचं, तुमच्या गावाला येतं का इकडं?
येतात कवा तरी.
कवा तरी?
मिटिंगला.
मिटिंगला. आणि काय करतो
मीटिंग झाली काय करतात, चाललं पुन्हा.
आता आमदार कोण होईल पुढचं काय?
काय सांगतात आपल्याला.
सांगता येत नाही, पण वारं शरद पवाराचं कशामुळं?
तुम्ही आम्ही म्हणतो, पण आम्ही म्हणतो.
तुम्ही आम्ही म्हणतोय म्हणून तुम्ही म्हणायचं. हा? काय वारं कुणाचं यंदा मग?
कुणाचं आहे आता? चाललंय तिकीट, वारं चाललंय, कावदान बी वारं बी आहे, सगळंच आहे आता.
पाऊस बे.
पाऊस बी आहे.
पण लय कुणाचं आहे?
लय आता कुणाचं आहे चालणार आहे आता? म्हाताऱ्याचं आणि काय कुणाचं आहे?
म्हाताऱ्याचं तरण्याच नाही अजिबात.
हा? तरण्याचं नाही.
का बर?
काय तरणे काय काम करा नाही काय करणार?
तरण्यानं 1,500 रुपये दिले का आता?
काय 1,500 देऊन काय करायचंय?
1,500 भाग नाही होय.
दहा बघतोय तो, बायांचं बघतोय, पण गड्यांचं काय?
अहो, गाड्यांना पण पाहिजे होय.
मग काय?
काय केलं पाहिजे गाड्यांना?
गड्यांना बी 2-2 हजार दिलं पाहिजे तर.
2-2 हजार.
हं.
नेमकं मग काय करायचं?
काय करते डाब्यावर बसतेली आता, बायांना दिल्यात मिश्रेला, आता ह्यांना नको चकण्याला तरी.
वारं कोणाचं आहे पण?
वारा अजून काय सांगता येत नाही तसं.
सध्याचा आमदार इकडे आलतं का नाही?
आमदार येतात की.
काय केलं येऊन?
काय नुसते गाठी बिटी घेतात आणि काय करतात.
विकास काम काय?
विकास हाय चाललाय आपला थोडा थोडा थोडा.
माजी खासदार रणजित दादाने काय केलं नाही?
त्यांनी बी केलं काय थोडंफार आपलं आपलं पहिलं चाललंय आपलं कॅनलचं काम.
काय केलं? कॅनल झालं का हो पूर्ण?
नाही, अजून चाललंय निम्मार्थ चाललंय.
कुठपर्यंत आलंय काय?
आले थोडं निम्म्यापर्यंत आले.
बर.
आणि एक वर्षापर्यंत होईल पूर्ण.
वर्षापर्यंत पूर्ण होईल. पण आमदार कोण होईल फलटणचा आता?
तसं काय सांगता येत नाही.
का बरं?
काय कुणाला सांगता येत आता तिकीटच कुणाला मिळते ते अजून माहित नाही तर कुणाला काय?
घासून आले. तिकीट मिळवणे ठरवायचं.
हो, कोण मिळते का, कोण म्हणे चव्हाणाला मिळते, कोण म्हणते कांबळ्याला मिळते, कोण म्हणते आगावण्याला मिळते.
कुणाला मिळवलं वाटतं तुम्हाला वाटतं?
आम्हालाच सांगता येत नाही कुणाला मिळते ते.
आणि ह्या तिघांना जर मिळलं तर कोण आमदार होईल?
दुसरं काय होणार आहे दुसरं आता? तेव्हा जे आहे तो कोणाचा आहे त्या युतीचा असेल त्यालाच जाणार मतदान.
युती जाईल त्यालाच, दुसऱ्याला नाही.
दुसऱ्याला कोण जाणार?
आघाडीवाल्याला नाही.
आघाडी इथे या दोघातच फाईट व्हायची.
होय. राहिले.
रणजित दादा.
कशामुळं?
काम केलं त्यांना.
काय काम केली ते?
कॅनलचं पाणी आणलं, रस्त्याचं केलं.
कुठं आणलंय कॅनलचं पाणी?
शिव आणलंय का?
शिव आणले जवळ?
हो. हो.
म्हणजे आता ऊस लावाय तयार?
ऊस आणि पुढच्या महिन्यात ऊस लावला तरी चालतं.
ती गाव खोरं शेवटून ठेवलंय का?
ठेवलंय ना.
नक्की?
नक्कीच.
बर, सध्याच आमदार इकडे आलतं का नाही मग?
चालतं की.
कधी आलतं?
ते साड आहे.
दिसाड?
हो.
जवळ गाव असल्यामुळे दिसाड.
हं.
का जाता येत
आमदार नाही, आमदार येऊन काय करायचे?
हा.
तो कामच केलं नाही त्यांना.
अजिबात?
अजिबात नाही कधी.
काहीच काम केलं नाही.
अजिबात नाही काय.
पण महाराजांनी केली असेल की?
महाराजांना बी नाही.
संजू बाबांनी?
अजिबात नाही, नुसतं डोकून बी बघायला नाही.
तो कोण बी नाही?
अजिबात नाही.
जवळच शिवला असून आमदार इकडं?
शिव का ते डोकवाय बी नाही तिकडे तर.
होय.
हम्म.
काय काम केली पाहिजे तुमचे?
काय रस्त्याचे कामं नाहीत अजून.
हा.
आमच्या रस्त्याचे का काम बंद पडलं.
हा.
त्याचं काम नाही केलं.
हा.
निधी पडून काम नाही केलं.
मग दादांकडे मागितलं तुम्ही?
आता दादांका मागणी करायला दादा आता खासदार नाहीत ना.
मग अगोदर मागायचं.
अगोदर मागा, त्यांचे कामं पडली होती त्याच्यावर.
होय.
हा.
मग पडली, मग तिचा व्हायला पाहिजे ती.
झालेच नाही तर.
बर, मग आता कोण आमदार मग?
कांबळे पाटील.
होय, होत नाही. मत द्यायला तरी जाता का नाही?
नाही, आम्ही मत द्यायला जातो.
मोदीचं 2000 रुपये मिळतंय का?
मिळतं.
आता एकनाथ शिंदेचं 1500 रुपये महिलांना.
ते बी मिळतं थोडं.
मिळलं का?
मिळतं थोडं.
किती मिळलं? 3000?
किती मिळलं कोणा ठोकते बाया माल पोरांना माहित.
त्यांच्याकडे घेतलं नाही तुम्हाला खर्चायला?
नाही, तुमचं
आणि तुमचं बी 2000 त्यांना दिलं नाही तुम्ही?
नाही.
यंदा मग कोणाला काय मतदानाचं काय?
त्यातला आपल्याला अनुभवच नाही तर आपण द्यायचं तुम्हाला सांगतो, जिथं पोर दे करमत म्हणते तिथं.
अनुभव नाही अजिबात. शेतीमालाला भाव आहे का?
हाय हाय.
काय कशाला भाव आहे? काय करता रानात?
रानात तुम्हाला सांगतो, हाय आता कांदा आहे.
हा.
जो बाजरी आहे.
कांद्याला लय लांब गेलाय 6000 तर, पण आता कांदा नसेल.
गेला. आता कांदा काढायलाच आला नाही तर तुम्हाला सांगतो कशाचा तर.
होय. वार कुणाचं आहे? आमदार इकडे येतं का तुमच्या गावाला?
मी रानात राहायला असतो मला.
रानात राहिला असल्यामुळे काय माहित नसतं.
आपल्याला काय कल्पना आहे.
बर बर, ठीक.
आमच्याकडे वारं राजांची चालतं, दुसरं कोण?
म्हणजे राजांचं म्हणजे
रामराजे.
श्रीमंत रामराजे. कशामुळं?
त्यांची लोकसंख्या बी तेवढी, कामगार तेवढे, ते संस्था जी आहे.
हा. कामं केली का पण त्यांनी?
कामं नाहीत केली, पण संस्थेवाली काम जी कामगार आहे त्यांची त्यांनाच मागे जा.
ती मरून द्या, पण विकास कामं केली का इकडे गावात?
विकास कामं झालीत काय थोडं.
काय काय झालंय?
आता मंडप बिंडप केले गावात, कुठं काय.
हा. आमदार दीपक चव्हाण इकडे आलतं का नाही?
आलते ते फक्त सारखं माहिती सुद्धा आलते.
होय. कशामुळे? इथं गाव जवळ असल्यामुळे काय?
गावाजवळ म्हणा, आपण ती तालुक्यात बी फिरतात.
होय, इकडं सारखं येत होतं.
येतात.
कामं करत ते.
करतात काम.
कोण होईल फलटणचा आमदार आता काय?
आता त्यांचं तर मी म्हणतोय की यांचं कामगार ज्यादा आहे ते.
हा.
कारखाना दोन काम परत गोवे दोन.
रणजित दादाने काय कामं केली का नाही इकडं?
रणजित दादा कॅनेलचं काम चाललंय.
चाललंय काम.
कळत नाही.
यंदा वार कोणाचं आहे म्हणलं, आमदारकी निवडणूक लागली.
आमदारकीचं होय.
हा.
आमदारकीचं काय तर सांगता येते.
सांगताच ना.
पण तसं म्हणजे राष्ट्रवादीला माणसं कंटाळा येते.
कंटाळ येते.
हां.
कशामुळं?
दोन आता ही तिसरी पंचवार्षिक झाली, तीन पंचवार्षिकमध्ये काही सुधारणा झालेली नाही.
नाही. काय केलं पाहिजे सुधारणा?
आता काय त्यांनी त्यांच्या पद्धतीने त्यांनी त्यांच्या परीने केली पाहिजे.
हा.
तशी काही कामं झालेली नाही.
हा.
आणि खरं बोलायला काय?
म्हणजे राष्ट्रवादी नाराजी आहेत माणसाची, काम केली नाहीत म्हणून.
हो. हो.
आमदार इकडे आलं नाही दीपक चव्हाण काय?
आमदार निवडणुकीच्या वेळेसच येतात आणि त्याच्यानंतर कधीतरी कार्यक्रम असला, कोणी बोलावलं तर येतात.
हा. तरच येणार.
त्याच्यानंतर हा मध्ये आधी आमदार कधीच आलेला नाही.
माजी खासदार रणजितदादांनी कामं केली की नाही इकडं?
आणि रणजितदादाचं पण मी सांगू शकत नाही.
होय.
पण रणजितदादाचं काम तेवढं कॅनेलच फक्त तिथपर्यंत पूजन आले, त्याच्यानंतर रणजितदादाचं पण काही काम नाही.
तिथपर्यंत कॅनल आला का?
हो, तिथपर्यंत पण नाही अजून कॅनेल आले.
काम चालू आहे कॅनलचं?
पाठीमागं होतं, आत्ता नाही.
होय.
हा.
फलटण आमदारांनी काय केलं पाहिजे नेमकं?
कामं केली पाहिजेत, प्रत्येक तालुक्यातली प्रत्येक गावाची कामं केली पाहिजेत. फुल नाही फुलाची पाकळी गावानं पण कामं केली तर लोक त्यांच्याकडे फिरतात.
नाही.
तसे तर दोन्ही पार्ट्यांची कामं नाही.
कुणाची नाही ते?
हा.
मग तिसरा आता मात्र पक्ष आला इकडे तुतारी.
मग आली तर मग म्हातारीचं पण म्हाताऱ्याला चान्स मिळेल.
होय.
हो, नाहीतर ती सोडून आणि कुणाला चान्स मिळेल.
होय.
हो.
काम नाही केलं की चान्स नाही तुम्हाला.
हो.
काम केली पाहिजे.
कामं केली पाहिजेत. ती सोडून आणि कुणाला चान्स मिळेल.
होय.
हो.
काम नाही केलं की चान्स नाही तुम्हाला.
हो.
काम केली पाहिजे.
कामं केली पाहिजेत.
यंदा वार कुणाचा आहे पण?
कम से कम राष्ट्रवादी चालेल असं वाटतं.
कम से कम राष्ट्रवादीचा आणि जास्तीत जास्त जास्तीत जास्त दादांचं आणि कम से कम राष्ट्रवादीचं.
हा, पण दादांना कामं केले चांगले. दादांचं. राष्ट्रवादी.
असं कसं काय?
तरी पण राष्ट्रवादीचं कशी माणसं फिरत नाहीत, पण दादा सारखं फिरतात.
राष्ट्रवादी माणसं फिरत नाही ते.
नाहीत फिरत.
आमदार दीपक चव्हाण फिरत नाही, श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर फिरत नाही, संजय बाबा फिरत नाही, फिरतोय दादा कोण इकडं?
अजिबात नाहीत फिरत. नाहीत फिरत. नाही.
दादा रणजित दादा.
रणजित दादा.
होय. काय काम केली हो?
दादांचं कॅनलचं काम बऱ्यापैकी इथपर्यंत आलं.
हा.
त्याच्यात आम्ही फक्त ही म्हणतो की बा तिथून पुढे परत चालू व्हावं.
आणि आमदार इकडे आलं का नाही?
नाही तर आम्हाला तर बघायला भेटलं नाही त्या 2 वर्षात.
बघायच भेटलं नाही तर. कोण आहेत आमदार आपले फलटण?
दीपकराव चव्हाण.
बघायच भेटलं नाही तर. तिथल्या जवळ असून सुद्धा किती किलोमीटर आहेत ना तरडगाव?
तिथून 7 ते 7 किलोमीटर, 7, 4-5 किलोमीटर.
मग तिथे जाऊन बघायचं आमदार जवळ 5-6 किलोमीटर, पण बघायला भेटलं नाही तर.
हम्म. हम्म. नाही भेटलं.
कोण व्हायला पाहिजे आमदार फलटणचं?
तसं रामराजेच ठरावतील, त्याचं काय त्यांचं काय.
होय. आणि रणजितदादा नाही ठरवणार?
रणजित त्यांच्या मार्गाने ती बघतील ना.
रणजितदादाने उभा केली एखादा माणूस, रामराजांनी एखादा केला, अजून फिक्स आता होईल आता थोड्या दिवसात.
हा, आता इथे आपण फिक्स झालं नाही ना. हा.
फिक्स झाल्यावर काय होईल?
बघू आता त्याच्यानंतर त्यांचं कार्यकृती कशी होती.
माणूस फिक्स केल्यावर मग बघू, तोवर नाही.
माणूस महत्वाचा ना.
माणूस महत्वाचा आहे. आता काय
काय सांगू शकत नाही काय.
सांगू शकत नाही.
नाही नाही.
पण कोण काम करतंय का नाही?
कामं कोणीच करत नाही, काय नाही नुसत्या असं नाही नुसते आता.
कोणीच काम करत नाही. काय काम केली पाहिजे?
केनेल आला पाहिजे, पाणी झालं पाहिजे आम्हाला.
कॅनल आला पाहिजे, पाणी आलं पाहिजे, अजून काय झालं पाहिजे?
हा, पाणी आलं पाहिजे. अजून काय एवढं जास्त भरपूर झालं आम्हाला. <laughs>
रस्त्याची कामं झाली का?
ते काय बघा, खरं झालं पाहिजे रस्ते. नाही नाही, काम नाही रस्त्याची काय नाही.
हा? आपला आमदार कोण आहे ते तर माहिती आहे का तुम्हाला?
हाय चव्हाण, दीपक चव्हाण.
दीपकराव चव्हाण आलं तर इकडे आपल्या गावाला?
हम्म. 10 वर्ष 5 वर्ष आलंच नाही इकडे बघायला. काय आहे का नाही माहिती त्याला नाही.
5 वर्षात आलं नाही तर काय येतच नाही तिकडं?
हम्म. नाहीच.
जवळचं गाव असून पण
काय त्याला करायचं, इथंच नाही रस्ता.
कशामुळे येत नाही तिकडं?
काय माहिती काय येत नाही.
तुम्ही जाता नाही त्यांच्याकडे मागाय, बाबा आम्हाला काम करा इकडं.
काय इकडे जायचं, गरज नाही आम्हाला जायचं इकडे.
महाराज आले तिकडे, रामराजे, श्रीमंत रामराजे, संजय बाबा, रणजित दादा, कुणी झालं नाही.
नाही, ती पण नव्हती आली. नाही नाही आले. नाही आले. हम्म.
आणि गावाची काय विकास कामं केली नाही ते.
नाही नाही नाही.
मग आता कोण आमदार कोणाला करायचं मग?
आता येईल तेव्हा येतो तेव्हा.
हा, आता येईल तेव्हा नवीन नवीन करायचा, बदल करायचा म्हणजे.
हा. हा.
कोणाचा वार आहे?
आमदारकीची निवडणूक लागली आहे.
आमदार कोणा कोणा व्यवस्थित काम करेल त्याला आपण निवडून द्यायचं.
हा, कोण काम करतोय हो चांगलं?
आता कोण करते आता काय?
सध्याचा आमदार कोण आहेत माहित आहे का?
सध्याचा आमदार ते काय इकडे काय फिरकत नाही किंवा काय नाही.
कोण आहे ते तरी माहित आहे का?
सध्याचे आमदार दीपक चव्हाण आहेत.
दीपक चव्हाण आहेत.
हां.
तुमच्या जवळ आहेत गावाच्या?
हो, जवळच आहेत.
इकडं आलं का तुमच्या गावाला?
नाही, इकडे येतात कधीतरी. इकडे काय
कधीतरी येतात. काय विकास कामं केली का नाही?
अजून तर काय काम केलं नाही त्यांनी.
अजून काहीच काम केलं नाही.
नाही.
काय कामं करायला पाहिजे ते?
गावाचा विकास म्हणजे गटराची सोय, परत दिवाबत्ती सोय तशी झालेली आहे पहिलीच.
हा हा, आता शिल्लकच नाही काय?
तर शिल्लक आहेच की परत बरीच कामं राहिलेली आहेत.
होय, ती कामं केली पाहिजे ते.
हम्म. हम्म.
वारं कुणाचं आहे सध्या पण?
सध्या वारं काय आता काय समजत नाही कोणाच्या इथे.
कुणाचं आहे ती समज नाहीच काही आहे नाच वारं अजिबात.
वारं काय तसं काय अजून आलंच नाही.
अजून आलं नाही.
हम्म.
आता येणार 40-50 दिवसात येईल, तेव्हा ठरवू मग.
हा.
कशामुळे आलं नाही तर?
काय म्हणजे कशामुळे नाही आलं, काय नाही म्हणतो बाबा.
विकास कामं काय केली का नाही गावात?
काय केली का बा? काहीच नाही केलं.
हा, विकास कामं केली नाही ते.
नाही. काय केली झाली तेवढे बघा आता कुठे चालले काय गटाराची पाईपलाईन असं कुठे चाललेलं असेल थोडंफार.
हा, रणजितदादाने काय कामं केली का नाही इकडं?
काय केली काम नाही केलं.
नाही केलं.
नाही.
श्रीमंत रामराजांनी काय केली का?
काहीच नाही.
नाही केली. कुणीच कामं केली नाही ते.
काय केली ते बघा बघा की म्हणा तुम्ही येऊन बघा दावा हो, काय काम केले आम्ही हे काम केले नको दावाचे नाही की हे आम्ही काम केले.
हा, दाखवाय पाहिजेत कामं कोणी केली, दाखवाय पाहिजेत काय केली ते.
आणि काय नाही ना बघा की तुम्ही कोणी काय केले आम्हाला दावा बाई केले की तुम्ही काय खोटं बोलताय.
हा हा, काय केलं पाहिजे आणखी?
आता काय गावाला हिसाब केला पाहिजे कोणी काय केलं पाहिजे.
मोदीचं 2000 येतं का?
नाही मिळत आम्हाला पहिल्यापासून नाही मिळत.
कशामुळे? पहिल्यापासून
नाही अजिबात चुटकी मिळेल नाही मोदीचं आम्हाला.
लाडकी बहिणीचं मिळलं का तिला तर?
नाही नाही नाही, अजिबात नाही.
अजिबात.
कशा खोटं बोलायचं आता तुम्हाला.
मतदान कुणाला मग?
आता बघूया कोणी काय आम्हाला कास केला नाही कुठं काय नाही नुसती मतदान करता करा करा म्हणते ते.
फुकट करायचं नाही मतदान म्हणावं आता.
आता काय कोणाला काय कोणाला देता कोणाला काय दिलंच नाही ना.
दिलं तर मतदान.
आता कोणाला मतदान आता केलं का ते करणार का ते देणार देते ती.
हा हा,
आता आपण बघू कोणाला काय असेल द्यायचं नाही द्यायचं.
आता आले ना भाऊ,
मग आम्हाला मतदान करणार तर करणार आम्ही हे येऊ ते येऊ पण मोदीचे पैसे रुपया मिळाला ना पाहिलं प्रश्न.
पहिल्यापासून मिळालं नाही.
अजिबात चुटकी जावा बघा हाय की शेती आहे की 2-2.5 एकर.
शेती आहे का तुम्हाला? किती शेती आहे? तरी 2000 मिळालं नाही तर
कुठं पण काय करायचं सांग.
यंदा वारं म्हणजे रणजितसिंह नाईक निंबाळकरांचं, कारण 25-30 वर्ष झालं आम्हाला पाण्याचा मोठा प्रश्न होता.
कशामुळं? बर.
त्यांनी आत्ता काम चालू केलंय.
हा
कॅनलचं पाणी खासदार असताना की त्यांनी काम चालू केलंय, पण दुर्दैव असं की त्यांना पराभव पत्करावा लागला, नाहीतर आजपर्यंत पाणी आमच्या क्षेत्रात आलं असतं आतापर्यंत.
हा हा
पण ते काही कारणास्तव त्यांना ते पराभव पत्करावा लागल्यामुळं ते काम आता दमायचं नाही.
बर बर तुम्हाला पाणी दुसरं कुठलं येतच नाही?
नाही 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 निरा देवधरचंच फक्त.
दोंबलकडीच येत नाही? निरा देवधरचं. पण गेल्या काय 25-30 वर्षात कधी प्रयत्न झाला का नाही इकडे काय निरा देवधरसाठी?
प्रयत्न चालू आहेत हीच ऐकत होतो फक्त. प्रयत्न नाही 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 नाही, विषयच नाही झाला.
जे सत्ताधारी गटाकडे काय झालं का नाही? अजिबात झालं नाही.
काय
विद्यमान आमदारांनी काय कामं केली नाही इकडे काय?
कामं म्हणजे कुठं सभामंडप, कुठं काय किरकोळ कारकोळ असेच कामं चालू.
हा, श्रीमंत रामराजेंच्या माध्यमातून, संजय बाबांच्या माध्यमातून कामं काय
नाही झालेत की अगोदर कामं झालेत, झाले.
अगोदर झाली कामं?
फक्त जे महत्वाचा जो प्रश्न होता पाण्याचा, पाण्याचा प्रश्न होता तो शेती पाण्याचा प्रश्न.
पाण्याचा प्रश्न, शेती पाण्याचा प्रश्न,
म्हणजे आमची परिस्थिती अशी आहे की प्यायच्या पाण्याचा प्रॉब्लेम येतो फेब्रुवारी नंतर प्यायच्या पाण्याचा प्रश्न येतो.
प्यायचं पाण्याचा उन्हाळ्यात प्रश्न, दादाने मात्र त्याचं काम सुरू केलं.
सुरू केलंय, काही विषय नाही.
बर बर
हा, त्याच्यामुळं कसं होतं, जो काम करेल त्याला शेवट जनता प्राधान्य देते अगोदर, असा विषय आहे त्याचा.
बर बर बर. वारं कुणाचं आहे सध्या?
सध्या वार राष्ट्रवादीच आहे.
कंच्या राष्ट्रवादीच आहे? थोरल्या का धाकट्या?
थोरले.
थोरल्या, धाकट्या नाही.
हम्म. हम्म.
गाड्यावाल्या राष्ट्रवादीचं नाही, तुतारीवाल्या राष्ट्रवादीच आहे.
नाही. हम्म.
कशामुळे?
काम.
काम काय काम?
हम्म. काय पहिली केलेली पवार साहेबाचं प्रेम.
पहिली काय केली काम?
काय केली असतील, बरीच केली ना.
काय काय केली? कर्जमाफी केली, कर्जमाफी केली, फळबागांच्या बागांना अनुदान दिलं, अजून काय केलं?
आता काय एवढं <laughs> कर्ज मग. हा. हा. आता काय सांगू.
अजून काय कामं केली? बरं, सध्याचा आमदार इकडे आलं का? दीपक चव्हाण आलं का 5-10 वर्षात, 15 वर्षात?
येतं की कधी कधी.
येतात इकडं?
हम्म.
कामं केली का त्यांनी?
करतात.
काय केलं काम?
रस्त्याची ह्याची.
रस्त्याची केली.
हम्म.
संजीव बाबा येतात का इकडं?
हो.
कामं त्यांनी केली का?
हम्म.
रामराजे, रणजित येतात का इकडं?
येतात की.
ह्या चौकात कामं कुणी लय केली हो?
रणजित दादाने.
लय केली.
आता ह्या वर्षात. हा.
काय केलं?
आता रस्त्याची ह्याची मंजूर करून दिलेत कामं बरीच.
बर, मग यंदा वार कुणाचा आहे काय?
हम्म. यंदा तर काय सांगता येत नाही तसं.
सांगता येत नाही.
हम्म.
कुणा काय होईल ते सांगता येत नाही, म्हणजे घासून होईल.
हम्म. हो.
बर बर. यंदा काय?
ते आपण त्यात बघत नाही, आता थकलोय आपण.
आता थकलाय, पण पवार साहेब कुठे थकलं ते?
हा.
आ
<laughs> नाही बोला काय, विषय सोडून दिला साहेब.
विषय सोडून द्यायचा कशामुळं?
आपण वय झालं, आपल्याला एखादा वाईट बोलला म्हणजे आपल्याला सणवत नाही.
सण व्हाय ना वाईट बोलल्याचं, पण पवार साहेब सण करतो ते.
त्यांची ताकद आहे, त्यांच्याकडे पैसा आहे, काय हो?
त्यांच्याकडे ताकद आहे, पैसा आहे, माणसं आहे ती.
हम्म. जर तुम्ही म्हणला ना बुवा अमकं करा तर अमकच करा, विषय कट गेला, काय करायचं?
पण वारं कुणाचा यंदा काय? हा, होय.
हो.
नमस्कार.
काय वार कुणाचा यंदा काय?
वार राष्ट्रवादी.
राष्ट्रवादीचा कशामुळं?
आहे ते पैशात चळवळ चालली त्यांची म्हणून.
पैशाची चळवळ चालली आहे.
चळवळ.
म्हणजे मोठ्या राष्ट्रवादीचं, बारक्या राष्ट्रवादीचं?
शरद पवार.
शरद पवारांच्या राष्ट्रवादीचं. पण त्यांच्या कुठं पैशाचं काय आहे?
भाजप वाटतंय ना.
भाजप वाटतंय या. महिलांना 1,500,
हा.
शेतकऱ्यांना 2,000 आणि अजून सगळं वाटप. मग आता कसं काय?
नाही, शेतकरी सुधारणा होणार नाही त्यातनं.
नाही होणार. कोण निवडून येईल पण?
राष्ट्रवादी इकडे येणार.
सध्याच आमदार इकडे येतं का?
हा.
आमदार दीपक चव्हाण इकडे येतं का?
येते इलेक्शन पुरतं.
होय, तेवढ्या पुरतं, पुन्हा नाही.
नमस्कार.
काय चाललंय?
काय नाही.
वार कुणाचा यंदा?
शरद पवाराचं वार बस.
शरद पवारांचं?
हा.
कशामुळं?
शरद पवार माग कर्जमाफ मोठी गेली ती, आता काय ह्यांनी नुसती हा.
माग कर्जमाफी केली ती आणि आता पण केली पाहिजे.
केली पाहिजे, पण हे करत नाहीत.
त्यासाठी त्यांचं सरकार नाही तर दुसरं नको.
हा, पाहिजे. नको नको.
कर्जमाफीसाठी शरद पवार पाहिजे.
हा, आणि शेतकऱ्याला भाव नाही, शेतकरी मारायला लागले राजे.
शेतकऱ्याला भाव नाही.
हा हा.
कशाला भाव नाही?
पिकाला आहे का भाव?
कशाला भाव नाही?
कांद्याला, उसाला, काय सोयाबीन.
कांदा 6,000 रुपये चाललाय आता. कांदा नाही म्हणून 6,000 चाललाय.
हा.
पण आता इथला आमदार दीपक चव्हाण तुमच्या गावाला येतं का?
हा, येते ते.
येतं का?
हा.
विकास कामं केली का?
केली.
काय काय केलं?
सभा मंडप हे.
हा, मग आता त्यांच्या मागे नाही तुम्ही?
रस्ता त्यांच्या नाही, आम्ही म्हाताऱ्याचे.
हा, मी शरद, तुम्ही शरद पवारच्या माग.
वा.
शरद पवार जिकडे जातील तिकडं.
तिकडं.
बाकी नाही.
नाही.